झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली यातील सोहम सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. सोहमचं खरं नाव आहे Guru divekar. सारे तुझ्याचसाठी या मालिकेद्वारे कलाविश्वात पदार्पण करणारा गुरु हा मेकॅनिकल इंजिनियर आहे. पण म्हणतात ना, ज्या क्षेत्रात आवड तिथेच आपण काम करावं, तेच केलंय गुरुने. तू सौभाग्यवती हो, शुभमंगल ऑनलाईन अशा मालिकेद्वारे घराघरात लोकप्रियता त्याला मिळाली. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेने त्याच्या लोकप्रियतेत आणखी भर पडली. गुरुचं लग्न झालं असून त्याची पत्नीसुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्याच्या पत्नीचं नाव आहे मधुरा जोशी. मधुरा जोशी म्हणजेच कलाविश्वातील एक लोकप्रिय चेहरा. गुरु आणि मधुराने सारे तुझ्याचसाठी या मालिकेत एकत्र काम केले होते. तेथूनच त्यांच्या नात्याची सुरुवात झाली असे म्हणायला हरकत नाही. मधुरा ही अभिनेत्रीसोबतच गायिकासुद्धा आहे. मधुराने लोकप्रिय मालिका फुलाला सुगंध मातीचा यात इमलीचं पात्र साकारलं. त्यातूनच तिला प्रचंड लोकप्रियता मिळवली. तू ही रे माझा मितवा मध्ये सुद्धा ती झळकली. गुरु आणि मधुरा दोघेही सोबत अतिशय सुंदर दिसतात. गुरु नेहमीच मधुरासोबतचे सुंदर फोटो कॅमेऱ्यात कैद करत चाहत्यांसाठी शेअरसुद्धा करतो. कलाविश्वातील एक सुंदर जोडी म्हणजेच गुरु आणि मधुरा. या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.